नमस्कार मित्रांनो, आपला विदर्भ लाईव्ह मध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, कसं आहे, राजकारण चालू आहे, निवडणुकीच्या धुमाळी चालू आहे, रणधुमाळी चालू आहे. जे ते आपापल्या पक्षाचा प्रचार करते, कोण विरोधकांवरती टीका करते, टीकांचा जोरदार पाऊस होतोय. राजकारण आहे हो. पण आता चला बोलता बोलता म्हणलं चला व्यापारी वर्गांच्या काय समस्या आहेत त्या बी जाणून घेतल्या पाहिजे. दादा नमस्कार, कशा आहात?
नमस्कार. एकदम मजेत.
काय म्हणते लोणार मतदारसंघ?
मतदारसंघ चांगला आहे.
चांगला आहे.
हो.
बरं, काय म्हणते इकडं वातावरण?
वातावरण शिवसेनेसाठी पोषक आहे.
बरं, कुठल्या शिवसेनेसाठी?
हा, शिंदे गट.
शिंदे गट मारते या आघाडी.
हो, शंभर टक्के.
बर, कोण आहे इकडे उमेदवार?
उमेदवार संगीता गोविंद मापारी.
बर, गोविंद मापारी.
हो, आणि खालचे नगरसेवक शंभर टक्के निवडून येतील.
बर, हा
खासदार prataprav jadhav यांनी जे पॅनल दिलं, रायमुलकर साहेब यांनी जे पॅनल दिलं, ते शंभर टक्के निवडून येणार अशी आम्हाला खात्री आहे.
हा बर, काय विकास वाटतोय का मतदारसंघाचा?
अं, मतदारसंघाचा विकास आहेच ना.
आहेच.
हो.
मग चेंज का करायचंय?
नाही, चेंज अगोदर काँग्रेसची सत्ता होती ना, सेनेची नव्हती.
हा हा बरोबर आहे.
हा,
म्हणजे विकास आहे म्हणायचं मतदारसंघात.
हो हो, मतदारसंघाचा विकास आहे, नगरपालिकेचा नाही.
मग
काँग्रेसच्या हातात होती, आता सेनेच्या हातात दिल्यानंतर अं, लोणारचा विकास होईल शंभर टक्के.
हा हा आणखी विकास होईल. पण ल- तुम्ही म्हणताय विकास आहे, जनता म्हणते पाण्याचा लय प्रश्न आहे.
आहे ना, तो होईल ना सॉल्व.
होईल जोर.
हो, शंभर टक्के होईल यावेळेस.
बर बर, नक्कीच तुमच्या मध्ये हे शिवसेनेतून बा धनुष्यबाणातून बाण सुटणार म्हणायचे.
सुटणार सुटणार नक्की.
बर, युवा पिढी आपल्या बरोबर आहे. काय दादा, राजकारणात पाऊल टाकले का?
हो.
बर, कुठला वार्ड क्रमांक?
वार्ड क्रमांक तीन मध्ये.
तीन मध्ये.
हा,
काय वाटते, आघाडी मारतात काय?
आघाडी मारू आम्ही शंभर टक्के मारू.
काय जनतेचा काय प्रतिसाद?
जनतेचा खूप चा- अं, चांगला प्रतिसाद प्रतिसाद येतोय.
हा हा काय म्हणते जनता
हा, युवा पिढीला युवा पिढीलाच हे करायचं राजकारणात.
युवा पिढीला?
हा,
बर, काय वाटतंय बरं, काय काय बदल करणार आहे तुम्ही?
सर्वप्रथम अं, लोणारच्या विकासासाठी आपण बरेचसे मुद्दे आणि जाहीरनामा बी आमचा प्रसिद्ध झालेला आहे.
काय जाहीरनामा आहे तो तरी सांगा.
जाहीरनामामध्ये आम्ही ओपन जिम, आपला अ, अ,
हा
ज्यांना लोकांपर्यंत पोहोचणार.
पाण्याचा प्रश्न, हा हा पाण्याचा प्रश्न, स्वच्छतेचा प्रश्न, बरेचसे असे प्रश्न आहेत की जाहीरनाम्यामध्ये आम्ही उल्लेख केलेले आहे.
हा हा पाण्याचा प्रश्न ओपन बरोबर आहे. पाण्याचे, हा बरोबर आहे.
हा,
जाहीरनाम्यामध्ये बरेच प्रश्न असे मांडलेले आहेत.
बरेच प्रश्न आम्ही उल्लेख केलेले आहे. बरोबर.
कचऱ्याचे प्रश्न असेल, शाळेचे प्रश्न असेल, शौचालयाचे प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न जाहीरनाम्यात मांडलेत म्हणायचे.
येस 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 शाळेचे प्रश्न असतील, शौचालयाचे असतील, हा मांडले आहेत.
बरं, काय वाटतंय बरं, तरुण पिढीला साथ दिली पाहिजे?
द्यायलाच पाहिजे.
पण लोक म्हणतात जुनं ते सोनं, मग कसं?
तुम्ही सांगा आता काय करावं तुम्हाला.
हा हा
लोक म्हणतायत पण तुमचा बी एक हे जाऊ द्या ना.
पण सोनं लय महाग झालं म्हणतात.
सोनं महाग झाले पण जुन्या जे हे आता राहिलं, जुनं सोनं राहिलं नाही, नवीनलाच भाव आहे ना आता.
हा. त्यांना बरोबर आहे, नवीनलाच भाव आहे ना.
हा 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 हा
बरोबर आहे, बरोबर. पण कुठेतरी राजकारणाचे तरुण अं, राजकारणाला समीकरण बदलत त्यांना.
बदलते नवीन.
बर, काय तुमचं काय शिक्षण झालंय?
हा, माझं बीएससी झालेलं आहे, डी फार्म.
बीएससी.
हा,
काही तरुणांसाठी काय प्लॅन?
प्लॅन म्हणजे असे बरेच प्लॅन आहेत की बुवा उद्योग आपल्याला इथे एक हा उद्योगीकरणासाठी आपण हा करून दाखवणार.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही बोलून नाही दाखवणार तर डायरेक्ट करून दाखवणार.
येस, करण्यात भर.
हा, बोलण्यापेक्षा करण्या बरे. बरं, नक्कीच तरुणांनी नक्कीच साथ द्या. दादा बोलून नाही दाखवणार तर करून दाखवणार आहेत. Thank you.
Jai Maharashtra.
Jai Maharashtra.